नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, तर उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या. अमावस्या असल्यामुळे मग आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा किंवा आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर मग घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही, तर आपल्याला नारळाचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर अमावस्या असल्यामुळे मग आपण आपल्या घराची स्वच्छता तर दररोजच करत असतो, तर त्याचप्रमाणे आपण दरवाजावरती उंबरट्यावरती हळदीचं लेपन आपण करत असतो. आता मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा प्रगती होण्यासाठी होत असलेली प्रगती जर थांबत असेल, त्यामध्ये काय ना काय अडथळे येत असतील किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल मुलांना, घरामध्ये सतत नकारात्मकता ऊर्जा आहे, तर ह्या ऊर्जा निघून जाण्यासाठी मग आपल्याला अमावस्येच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. माता लक्ष्मीचा वास मग त्या घरामध्ये राहत असतो, म्हणून मग आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण आजच्या दिवशी आवर्जून लावायचं आहे. 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि मग ती पानं स्वच्छ धुवायची आहेत आणि त्यामध्ये 11 पांढरी फुलं आपल्याला घ्यायची आहे किंवा मग तुम्ही पिवळ्या रंगाची पण फुले घेऊ शकतात. आणि प्रत्येक पानांवरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि प्रत्येक पानाच्या मधोमध एक पान लावून झाल्यानंतर मग एक पांढरे फूल त्यामध्ये आपल्याला लावायचं आहे आणि अशा पद्धतीचं आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्याला बनवायचं आहे आणि देवापुढे ठेवायचं आहे. देवापुढे ठेवून झाल्यानंतर दरवाजावरती मग थोडा वेळ ठेवायचा आहे देवघरापुढे आणि दरवाजावरती लावायचं आहे. घरातील नकारात्मकता येत असेल तर घरातील नकारात्मकता निघून जाते. यामुळे काय होते की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहते आणि घरामध्ये कधीच पैशाच्या अडचणी निर्माण होत नाहीत. तर हा एक उपाय आपल्याला आजच्या दिवशी सकाळी करायचा आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला नारळाचा जो उपाय करायचा आहे तर तो उपाय आपल्याला हा पण करायचा आहे. आता अमावस्या कोणती पण असेल तर त्यावेळेस तुम्ही हा नारळाचा जो उपाय आहे तर तो आपण आवर्जून करायचा आहे. आता कारण की नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश असतात असे म्हटले जाते, म्हणून मग प्रत्येक देवांना नारळ तर हा सगळ्यात जास्त प्रिय असतो, हे सगळ्यांना माहितीच आहे. म्हणून मग आपल्याला नारळाचा उपाय करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला एक नारळ घेऊन यायचा आहे. आता नारळ आपल्याला नवीनच आणायचा आहे किंवा घरी एखाद्याने आपल्याला ओटीमध्ये दिलेला असेल किंवा कोणी सत्कार समारंभामध्ये दिलेला नारळ, असा नारळ न वापरता नवीन आपल्याला एक नारळ घेऊन यायचा आहे. तो नारळ घेऊन आल्यानंतर देवपूजेमध्ये आपण जे लाल वस्त्र वापरत असतो तसंच एखादं नवीन वस्त्र आपल्याला देवपूजेमधलंच घ्यायचं आहे. आणि जो आपण नारळ आणला आहे तर त्या नारळावरती आपल्याला काय करायचं आहे, कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि स्वस्तिक काढून झाल्यानंतर देवघरापुढे आपल्याला बसायचं आहे. आता हा उपाय आपल्याला ज्यावेळेस आपली घरातील देवपूजा वगैरे होईल त्यावेळेसच आपल्याला करायचा आहे. हा उपाय करत असताना देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप लावायचा आहे आणि मग हा उपाय करायचा आहे.
आणि स्वस्तिक काढून झाल्यानंतर नारळावरती 108 वेळा आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आणि जो नारळ आपण त्यावरती स्वस्तिक काढला आहे तर तो नारळ आपण जे लाल वस्त्र घेतलं आहे त्यामध्ये आपल्याला हा जो नारळ आहे तर तो नारळ बांधायचा आहे. आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, आता तो दरवाजा तुमचा लोखंडी असो किंवा लाकडी असो, तर तो दरवाजा असेल तिथे मग त्या दरवाजाच्या तिथे आपल्याला घराच्या आतल्या बाजूने बांधायचं आहे किंवा मग तुम्ही बाहेरच्या बाजूने पण बांधू शकता. म्हणजे घराच्या बाहेरून जरी जागा असेल तुम्हाला तर तुम्ही घराच्या बाहेरून पण बांधू शकता. यामुळे काय होते की आपल्या घराची भरभराट होते, घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते, घरामध्ये कधीच पैशाची कमतरता भासत नाही, घरातील नकारात्मकता दूर होते, इडापिडा जे पण काय असेल नजरबाधा ते नष्ट होण्यास मदत होते आणि आपल्या घरातील ज्या पण काय आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतात. म्हणून मग अमावस्येच्या दिवशी हा एक आपल्याला नारळाचा उपाय आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक नारळाचा उतारा पण बनवायचा आहे. आजच्या दिवशी हा नारळाचा उतारा आपल्याला संध्याकाळच्या वेळेस बनवायचा आहे, पण हा उतारा पण आपण टाकायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती आपल्याला त्रिशूळ काढायचा आहे आणि त्रिशूळ काढल्यानंतर संपूर्ण घरामध्ये म्हणजेच की फिरवायचा आहे. आणि आपल्या घराचा जो दरवाजा आहे तर त्या दरवाजावरून आपल्याला 7 वेळा उतरवायचा आहे. त्या अगोदर घरावरून पण तुम्ही घरातून पण आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि मग घरावरून फिरवताना आपल्याला काय मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं आपल्याला जेवढ्या वेळा म्हणजेच की 7 वेळा आपण नारळ उतरवणार आहोत तर 7 वेळाच आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा जो नारळ आहे तर हा नारळ काय करायचा आहे, एखाद्या ठिकाणी म्हणजेच की एखाद्या झाडाखाली म्हणा पुरून टाकायचा आहे किंवा मग तुम्ही रस्त्यामध्ये वगैरे टाकाल किंवा एखाद्याचा पाय वगैरे पडेल अशा ठिकाणी हा जो नारळ आहे चुकूनही टाकायचा नाही. तुम्ही हा नारळ एखाद्या झाडाखालीच आवर्जून पुरून टाकायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की घराला जी नजरबाधा वगैरे लागली असेल, घरामध्ये जे पण काही इडापिडा असेल तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी घरातील दूर होतात. म्हणून हा एक उपाय आपल्याला नारळाचा अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये घरातील व्यक्तींमधील नकारात्मकता असते किंवा त्या व्यक्तीला इडापिडा असते किंवा त्या व्यक्तीला पितृदोष असेल, त्यामुळे त्या व्यक्तीची प्रगती होत नसेल तर त्यावेळेस मग हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ मग आपल्याला घरात जेवढे व्यक्ती असतील 3-4 असो किंवा 5-6, लहान असो किंवा मोठे असो, तर त्या प्रत्येक व्यक्तीवरून हा एक नारळ आपल्याला उतरवायचा आहे. प्रत्येक व्यक्तीवरून नारळ उतरवत असताना श्री स्वामी समर्थ हाच मंत्र म्हणायचा आहे. आणि तो नारळ काय करायचा आहे, आपल्या घरातील जो घराचा मेन मुख्य दरवाजा आहे म्हणजेच की हॉल आहे, तर हा नारळ आपल्याला हॉलमध्ये फोडायचा आहे. आणि तो जो आपण नारळ फोडला आहे तर तो नारळ घरातील कोणत्याही व्यक्तीला खायला द्यायचा नाही, लहान असो किंवा मोठे असो. तर तो नारळ मग दुसऱ्या दिवशी तो नारळ काय करायचा आहे, तो नारळ घराबाहेर एखाद्या झाडाखाली टाकायचा आहे. आता झाडाखाली का टाकायचा आहे की यामुळे काय होईल की मुंग्या किंवा पक्षी खाऊन घेतील, म्हणून मग आपल्याला हा नारळ आपल्याला झाडाखालीच टाकायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपले पितर तृप्त होतील आणि आपल्या घरातील ज्या व्यक्तींना पितृदोषाचा त्रास असेल तर त्या व्यक्तीचा हा जो त्रास आहे तर तो दूर होतो. त्याचप्रमाणे हा एक उपाय झाला. तर आता हा अजून एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता जिथे कुठे शनिदेवाचे मंदिर असेल किंवा मारुतीचे मंदिर असेल तर मग तिथे मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जात असताना आपल्याला आजच्या दिवशी काय करायचं आहे, काळे तीळ घ्यायचं आहे थोडेसे आणि एक नारळ घ्यायचा आहे. आणि ह्या ज्या दोन गोष्टी आहेत तर ह्या दोन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि जिथे कुठेही मंदिर असेल तर तिथे मंदिरामध्ये जायचं आहे आणि ह्या वस्तू आपल्याला मंदिरामध्ये, मारुतीचं मंदिर असेल किंवा शनिदेवाचं मंदिर असेल तर मग तिथे तुम्ही अर्पण करायचं आहे. आता नारळ हा आपल्याला फोडायचा नाही, तिथे फक्त अर्पण करायचं आहे. आणि असे उपाय जे आहेत तर हे उपाय आपण अमावस्येच्या दिवशी केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात, घरातील पैशाच्या समस्या दूर होतात, लहान मुलांना इडापिडा असेल किंवा घराला सतत नजरबाधा वगैरे होत असेल तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या सगळ्या दूर होत असतात आणि आपल्या घराची प्रगती होते. पितृदोष असेल तर पितृदोष नष्ट होतो. म्हणून मग असे उपाय आपल्याला सकाळी काही सकाळी उपाय करायचे आहेत आणि काही संध्याकाळी उपाय करायचे आहेत. तर हे उपाय कसे करायचे आहेत तर ते तुम्हाला समजलेच असेल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.